ओम काळेश्वरी, ओम काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, मी GURUVARY UMESHPAPPA TAGUNDE. आज सोमवार आहे, सोमवार 6 तारीख, 6 डिसेंबर 2021, वार सोमवार. आज आम्ही यल्लामाला आलोय. रात्रीच आम्ही इथं 11-12 वाजता पोहोचलोय. रात्री इथं आराम केलाय आणि आता सकाळी उठून आता इथं जोगुळबाईच्या तळ्यावरती आलोय. ह्या जोगुळबाईच्या तळ्यावरती आपल्याला आता इथं आंघोळ करायची. पहिले इथं यल्लामाला आलं की जोगुळबाईच्या तळ्यावरती आपल्याला आंघोळ करावं लागते. मग आंघोळ करायची, मग नंतर लिंब नेसायचं आहे. तर आता इथं तळ्यावरती आता मी माझ्यासोबत माणसं आल्यात, पुण्याचीच लोक आहेत. तर आता ह्यांना इथं तळ्यावरती आंघोळ घालणार आहे. तर इथं तळ्यावरती ज्यांना खरूज नायटा हे जे काय आलेलं असेल तर ते इथं आंघोळ केलं की सगळं जातं. आंघोळ केलं की सगळं जातं. तर त्याच्यामुळे इथं आल्यावरती आंघोळ केलेलं चांगलं असतं. लोक थोडी स्वच्छता ठेवत नाही. चला इथं बसा लाईनशीर. हा बसा इथं खालच्या पायरीवर बसा. आता तुम्हाला सगळ्यांना चांगला चोळून मुळून आंघोळ्या घालतो.
ए दादा, इथं ठेवू का?
ते कपडे राहू दे की तिथं, कपडे ठेव तिकडं.
इथं इथं.
चला चला लाईनीत बसा. मग ते तांब्या कुठे? हा अमोल दरे घे, बसा लाईनशीर. तू बस. नवीन कपडे आणले का? आता लिंब नेसायचं आहे. आता आंघोळ करायची. आंघोळ केली की नवीन वस्त्रावरती लिंब नेसायचं आहे. आता सगळ्यांना नवीन कपडे पण आणल्यात. धर जरा, मी अजून खाली जातो. हा ये तुम्ही पण खाली चला. काय एवढं इथं एवढं खोल नाहीये. आणि जरी एखादं गेलं पुढं तरी मी काढन, मला इथं पवायला. बसा बस खाली.
ए खिशात काय नाही ना तुझ्या?
भंडारा घे बाळा, तिथून भंडारा आण. खिशात पैसे बिशे असते काढून ठेवा, वल्ले वाटण.
माणसं.
<laughs> अरे आण पटकिनी, पळत पळत जाशील आणशील.
ऐक ना, ते 500 रुपये त्या पावते तुला ह्याच्या
आण लवकर.
तर आता इथं सगळ्यांना आंघोळ घालायचे. तर नेहमी आपण यल्लामाला आलो इथं जोगोबाच्या तळ्यावरती आंघोळ करायची. आणि हे पाणी आता यावर्षी पाऊस खूप झालाय म्हणून पाणी वरती आहे, नाही तर दरवेळेस पाणी खूप खाली असतं. आणि हे पाणी थोडं काय मासे लय बारीक बघायचं नाही, बस खाली. आपण देवाला आलो ना की तिथल्या पाण्यात आंघोळ करायची असते, त्या पाण्याचं महत्व असतं. पाण्याची किळस करायची नाही की खराब पाणी आहे काय आहे, अशी पाण्याची किळस करायची नाही.
तर लय खाली असल्यावर लय थोडं
आण लवकर काय धर हातात. काय आजींना पण केवढी मोठी जट आहे. आता त्यांना म्हणलं काढू, पण त्या म्हणतात नाही, प्रत्येकाची श्रद्धा असते. हा का, तर त्यांची इच्छा आहे की जट माझी काढायची नाही. हा येणार. आई लारी मानिक उध उध, आई लारी मानिक उध उध. तुझे केस कशी एवढी पांढरे झाले? थांब रे इकडं. हा
त्यांनी जीव चोरला पप्पा रात्री निवळ दिले.
चला हात जोडून बसा. आई लारी मानिक उध उध, उध गाई उध उध.
दिदे एवढी साडी तुम्हाला ठेवू काय करायचं?
हा नंतर त्यांची ती करत्या आणि ते डोक्याचं काढ नाही बेटा. आता गुरुच्या हाताने पाच पाच तांबे आपलं त्यांना. आई लारी मानिक उध उध, उध गाई उध उध. खिशात पैसे बिसे नाही ना दिसल्या?
उदा उदा
उध.
माझ्या आई उदा
तिथं टाक.
भात आणि
जा पवा,
मला नाही येत, त्यांना येत.
तुला येतं पवायला? जा जा, एक एक सुळकी मारा.
एक एक सुळकी मारा दे. हा काय ना मार.
त्याला काय झाले? जा. चला आता सगळ्यांना इथं गुरूंच्या हातून आंघोळ घालायला लागते. आता सगळ्यांना मी चौघांना आंघोळ घातले. आता बऱ्याच जणांची मला आग्रह होता की पप्पा यल्लामाचे तुम्ही कधीच शूटिंग करत नाही, त्याच्यामुळे मी आज इथं यल्लामाला आलोय. माझं दर 2-3 महिन्यांनी यल्लामाला येणं असतं. आता परत फेब्रुवारी महिन्यात यायचंय. तर आता ह्यांना आंघोळ घातली. आता आंघोळ झाल्यावरती त्यांना नवीन कपडे घालायचे.
आजीला आंघोळ घाला दर इकडे, आईला आजीला आंघोळ घाल. उठकी आईला पहिले आंघोळ घाल, आजीला घाल, घाल आंघोळ. देवाला आलं त्यास वडीलधाऱ्यांना आंघोळ घालायची, लहानांना मोठ्यांना आंघोळ घालायची. आईला घाल, हा घाल. आईच्या आजीच्या पाया पड आंघोळ घालून. असं आपण सांगावं लागतं बेटा, म्हणजे पोरं शिकत्यात. हा, आंघोळ घालताना असं दोन्ही हाताने वतावा तांब्या. हा, पाया पड, पाया पडा. हा, तू घाल आता आईला आंघोळ. चल आता आपण असं कुठं देवाला गेलो की लहानांनी मोठ्यांना, मोठ्यांनी लहानांना आंघोळ घालायची आणि आपल्या मुलांना पण आपण सांगायचं की बाबा आंघोळ घाल. आपण पण त्यांना आंघोळ घालायची, त्यांना आपल्या आंघोळ एक तांब्याभर पाणी वतायला लावायचं. आपण जसं सांगू त्या पद्धतीने मुलं पुढं ते करत राहणार आहे. नवीन कपडे घातल्यात, आता नवीन कोऱ्या कपड्यावरती त्या ठिकाणी आता लिंब नेसावा लागतो आणि लिंब नेसताना पण त्यांच्या गळ्यात मोती आहे, त्या मोत्यावाल्यांच्या हातूनच लिंब नेसावा लागतो. तर आता त्यांना लिंब नेसवलंय, आता या मावशीला लिंब नेसवायचं चालू आहे. नेसवा. हा
ते घे ना आता.
हा, असू दे, बरोबर आहे, बरोबर धरू दे. हा घ्या. आम्ही घरून येतानाच लिंब आणला होता आणि मग इथं जोगत्यांच्या हाताने त्यांच्या हाताने लिंब त्यांनी बांधलाय आणि त्यांना नेसवलाय लिंब. आता आपण सत्यम्मा देवीच्या मंदिराकडे चाललोय.
तू पुढं पुढं करत जा.
गाणं म्हणा, हाडा रे, गाणं म्हणा, भारी हाडा गाणं म्हणा.
देवी दया
मला की गाणं.
तुम्ही थोडं हळू चला म्हणा, पळायला लागला. पळताय थांबतो ना.
जोग घाला. हा, आता या ठिकाणी
ಉದಗೈ ಉದೋ ಉದೋ ಉದೋ.
त्या ठिकाणी जोग घालून लिंब सोडवावा लागतो. आता सगळ्यांचा लिंब सोडवलाय. आता तिकडे जायचंय परत.
पुढं पुढं.
चला, आता या ठिकाणी आपण आलोय. आता या ठिकाणी लिंब सोडलाय, आता परड्या भरायच्या. लिंब नेसून शूटिंग करतो का?
हा.
चला, हळदी कुंकू. अय्यलारी माणिक उध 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 गाई उध उध रामबाळा उध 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 गाई उध उध.
ह्या ठिकाणावरून आईचा शिखर दिसतोय, त्याच्यामुळं तिथं पहिला हार घालायचा आणि शिखराला पाहून नारळ फोडायचा असतो. दाखव ना इथून असं. त्या झाडांमध्ये आईचा शिखर दिसतोय आणि काही झाड आहे ना, त्या झाडाच्या बरोबर मध्ये त्या ठिकाणी झेंडा आहे, तिथं आईचा शिखर आहे. हा, त्याच्यामुळे आता इथून आईचं दर्शन घेऊन तिथं पहिला हार घालायचा.
नारळ कोणतरी सांगू तरी नारळ घालून द्यावा. हा, कारण आमच्या बरोबर कधी माणूस नाही हो.
बाय तर कापूर जाळ, कापूर जाळ शिखराला हे करून या ठिकाणी कापूर जाळायचा आहे. अगरबत्ती लावायची.
कापूर अगरबत्ती तिथे टाकली
काळीपीठ आहे ना, काळ्याच पेटी कुठे? दरबार नारळ फोड, नारळ
वरच्या वरच्या याच्यावर ठोक.
ते घे खोबऱ्याचं 5 तुकडे ठेवून बाकीचं घे ना खोबरं आपल्याला.
नाही, दोघीच आहेत ना, दोघीच आहेत ना. एक ते नको घेऊ, जात नाही, ठेव तिथं.
हे मंदिर असं कोणत्या देवाचं आहे मंदिर हे? चला आता आपण त्या ठिकाणी परशुरामाच्या मंदिरात आलोय. परशुरामाचं दर्शन घ्यायला.
हे फोटो नाही काढत
असू द्या, असू द्या.
पण 10 मिनिट पाहिला.
परशुरामाचं सर्वांनी दर्शन घ्या. आता मी शूटिंग काढतोय कारण हे पुजारी हा असू द्या की लोकांना लांबून आलेल्या लोकांना दिसत नाहीत.
हे सीसी कॅमेरा आहे. काम आहे तर काम आहे बाबा, लोक नाही तो काम आहे तर हे गव्हर्नमेंट आहे.
हा काळ माहिती आहे, असू द्या, गव्हर्नमेंट असतं,
तुमचं काय चलता नाही बाबा, फोटो नाही काढत बा.
फोटो नाही काढत आम्ही.
हा.
हा का परशुराम बघा, परशुरामाचं सगळ्यांनी दर्शन घ्या परशुरामाचं. आता इथं शूटिंग काढायला बंदी आहे तरी त्यांना विनंती करून शूटिंग काढतोय. सगळ्यांनी परशुरामाचं दर्शन घ्या. आता दर्शन घेतल्यावरती आपण मंदिराला प्रदक्षिणा घालायची.
आणि प्रत्येक ठिकाणी पाळणा असतो, त्या ठिकाणचा पाळणा आपण हलवायचा असतो. हा, हलवा पाळणा सगळ्यांनी. चला.
बंद करो हो, बंद करो पहिला सांगा.
अहो बंदच आहे की थांबा. या निकुंड आहे, या निकुंडावरती आपण आलोय. आईच्या इथं आंघोळीचं ठाण आहे या निकुंडाचं. तर आज या ठिकाणी सगळे निकुंडावरती तिथे हे कुंड आहे, कुंड दाखव बाळा आतमध्ये. या निकुंडाचं पाणी आपल्या अंगावरती थोडं थोडं घ्यायचं, आपल्या अंगावर शिडा पिडा सगळी जावा यासाठी या निकुंडाचं पाणी
नाही, कुंड दाखव.
द्या पे आणि त्यांना पैसे द्या. आपण आलो तर आपण पैसे दिले थोडं द्या 10, 50.
जय मॅडम.
तू ते बघ, तुझं तुला तसं नाही यायचं. आपण तिथं परत पुढे राहते मग.
हा मॅडम, हा.
सुट्टे पैसे आला.
ಯಪ್ಪ, ಏಯ್, ಒಂದು ಊಟ ಕೊಡು. ಏ ಬಾಬಾ, ಏ ತಲೆ ಮ್ಯಾಗಿನ ಕೈ ತೆಗಿ. ಯಪ್ಪ, ಏ ಇದಕ್ಕೊಂದು ಖುಷಿ ಕೊಡ್ಸೆ ನನ್ನ ಮಗನ. ಹಾಂ, ಸರಿ.
बापू
ಏ ಬಾಯ್ಲಿ. ಯಪ್ಪ, ಒಂದು ಊಟ ಕೊಡ್ಸೆ ತಾಯಿ ಇದೆ.
आकाश हातावरती 20 रुपयाला भाकर खरडा त्यांनी ते पुढं आडवं येऊन आता बळच हातावर दिल्यामुळं आता म्हणलं मंदिरात नंतर जावा, तर पहिलं खावा.
ನಂದು 20 ರೂಪಾಯಿ. ಹೆಂಗ್ ನಾನು.
हा हा. ओम काळेश्वरी काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, चला आता आपण यल्लमाच्या मंदिरामध्ये आलोय. आता पाहू, आता शूटिंग जर काढून दिली तर तुम्हाला आई साहेबांचं दर्शन होईल. आता आपण मंदिरामध्ये चाललोय. हो ना, मी घेतो ना. मंदिराच्या शिखराचं दर्शन घ्या सगळ्यांनी, कारण देव गर्दीचा शिखरावरतीच बसलेला असतो. चला. हा का पुजारी काही तर शूटिंग काढून देत नाही, त्यामुळं मी चला चला.
एकदम सगळं एकदम बोला.
हा चला, ताईला साडी चोळी वटी सगळं आणलंय. कुठे गेलाय रेणू? रेणू. ओम काळेश्वरी. चला आता आपण मातंगीच्या मंदिरात आलोय मातंगीचं दर्शन घ्यायला. आता या ठिकाणी मातंगी आहे, त्या मातंगीचं दर्शन घेण्यासाठी चला आपण सगळेजण आता या ठिकाणी मातंगीचं दर्शन घेऊ. आईचा इथं पाळणा हलवू. चला सगळ्यांनी या, आईचा पाळणा हलवा. इकडे रे बाळा. हा आशीर्वाद द्या बा.
ಬಾ ಬಾ ಬಸಕ್ಕೆ ಇತ್ತು ಬಾಯ್.
द्या सगळ्यांना आशीर्वाद. हा
ಆರತಿ ಕೊಡ್ಸಿದ್ವಿ.
हा पुढं सरक की काय करायचं आता एवढ्या वेळेस येऊन माहिती नाही काय.
ಈ ಕಡೆ ಬಾ. ಇತ್ತ ಯಾ ಇತ್ತ ಪುಡ ಯಾವ ಪುಡ ಯಾ ಬಸಾಕಿ. ಹಾ
हा
ಹಾ.
चला चला रे, घ्या आशीर्वाद घ्या.
दे.
नंतर तू तिला दे आशीर्वाद.
ಈ ಕಡೆ ಕರಿಯ.
तिला.
आम्हाला काय कळतं त्यातलं, तर आशीर्वाद देते देते. हातापायाची सूज बीज वसरण माझे चांगले.
हातपाय चांगलं राहावा म्हणून त्यांनी आशीर्वाद देतात की आपला हातपाय सुखाचं राहावा. खाली वाग जरासं. हा हा बस.
ನಗಬಾರ್ದ.
डोक्यात हात त्याच्या, डोक्यात हात, डोक्यात हात जोरात. चक्कर थांबली का आता? थांबले ना? हा जा.
पुढं सरक.
म्हणा जोगलं पाय
माते
जोडीने येऊ पाय पडाय म्हणा.
अण्णा आरती कर, आरती कर.
ಹಾ ಹಾ.
हा मग तू काय
ತಾಟ್ನಾಗ ಇಟ್ಕೋರಪ್ಪ.
ಏ, ಅದನ್ನ ತಾಟ್ನಾಗ ಇಟ್ಕೋ, ರೊಕ್ಕ ಹಾಕ್ತಾರ, ದಕ್ಷಿಣೆ ಹಾಕ್ತಾರ, ತಾಟ್ ತಗೋ ಅದನ್ನ.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ.
ಅಲ್ಲೇ ಐತ್ ನೋಡಿ ಹಿಂದೆ ಇಟ್ಟ ನಿಮ್ಮ ಇವ.
थांब थांब, अमोल जा आरती घे.
ಕಾಪುರ ದೇವ್ರ
लोक म्हणतात का? बरं जाऊ दे मग.
ಒಂದ್ ಕಡೆ ಮುಂದೆ ಇಟ್ಕೊಂಡು ಅಲ್ಲಿ ಬೆಳಕು ಬಾ ಮೊದ್ಲ.
दे तू घे.
ಅವತ್ತು ಗಂಟೆ ಬಾರ್ಸೋದು.
पुढं सर की.
ಗಂಟೆ ಅದನ್ನ ತಗೋ, ಅದನ್ನ ತಗೋ, ಅದನ್ನ ತಗೋ, ಅದನ್ನ ಆಚೆ ಕಡೆ ಬರ್ನಿ
ಬರ್ಲಿ ಎತ್ತಾಳ, ಆಚ ಕಡೆ ಆಚ ಕಡೆ ಬರ್ಲಿ.
आई उठते आता.
ತಗೋ. ಬಾಯ್ ತಮ್ಮ.
ಇಲ್ಲಿ ಕೊಡಿ.
ಆರ್ತಿ ತಗೋರಿ.
घ्या सगळ्यांनी, सगळ्यांनी आरती घ्या.
ತಗೋ, ಸಗಳೆ ಆಯ್ತಾ?
दक्षिणा कुडरी.
ಕನ್ನಡ ಬರ್ತಾವ್ರಿ, ಕನ್ನಡ ಬರ್ತಾವು,
दर्शन कोण
हा
ಮಾತಾಡೋಕಲ್ಲ.
ಯಾವ ಊರಾರ್ರಿ?
दक्षिणा कोडरी.
ದಕ್ಷಿಣ ಹಿಂದಾಡೆ ಕೊಡುವಂತೆ.
ಅಲ್ರಿ, ಗಾಂವ್ ಗಾಂವ್
ಕೋಚೆ ಗಾವ ಪುನಃ ಅಂತೋಡ ಉಮಕ್ಕ.
पुन्हा.
ಪುನಾದಾರ ಕನ್ನಡ ಬರ್ತಾರ.
ಹ್ಞೂ, ಹೋಗಕ್ಕಿದೇನು?
हे मला पाय पडायला लागलं मला.
ಸುಟ್ಟ ಅಲ್ಲ, ಸುಟ್ಟ ನಾಕೋ.
का सुट्ट्याला काय झालंय?
ನಾಕೋ ಮಾತಂಗಿ ಆಯಿಲ್ಲ. 100 ರೂಪಾಯಿ, 100 ದೇವ.
दर
ಹಾಂ.
ए तिला आशीर्वाद दे ना तू.
ಭಂಡಾರ.
तू दे तिला आशीर्वाद.
काय करायचं मी?
तू महाराज.
तुम्ही तुम्ही तुमच्याकडे ढकलते मी ते.
हा
ಹಾಕ್ತೇನೆ.
असू दे, असू दे.
ಅಲ್ಲ, ನಾನು ಚಂದ್ರ ಅವ್ರಿಗೆ ಭಂಡಾರ.
आई घे.
ಚಂದ ಕಾಣ್ಬೇಕಲ್ಲ ಅವ್ನು ನೋಡ್ಬೇಕು.
ते आशीर्वाद दे ना, ते नागाचं घे ना इकडं.
ನಾಗಪ್ಪನ
ತಲೆ ಮ್ಯಾಗ ಇಡೋಣ ನಾವು.
ತಲೆ ಮೇಲೆ ಇಡ್ಬೇಕಂತ ಅವ್ನು ಕಿವಿನ ಕೇಳಂಗಿಲ್ಲ ನಾನು.
ನಾಗಪ್ಪನ ತಲೆ ಮ್ಯಾಗ ಇರ್ತಾವ.
हा हा
ನಾಗಪ್ಪ, ನಾಗಪ್ಪ.
ए बस ए बस लवकर, पप्पा इकडे पाहतील.
दे इकडं, मी व्हिडिओ काढतो.
ಹಾ, ಅವನ ತಲೆ ಮ್ಯಾಗ ಇಡೋದು.
हा हा
आशीर्वाद याला द्या मावशी आशीर्वाद.
चांगला द्या. चांगला द्या. माग चांगला.
चला पटा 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 पटा. वाक जरा खाली.
नाही, झालं झालं.
चुकतोय त्यो.
नीट घे, नीट घे डोक्याचे. हे जने, हे परत कर.
ನೋಡಪ್ಪ ಹಾಕೋಣ.
हां, थांब थांब.
ಹಿಡ್ಕೋಬೇಕಂತ ಹಿಡ್ಕೊ.